So hello guys, welcome back to our channel. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपला खूप महिन्यानंतर ब्लॉग येत आहे आणि मी मम्मीकडे होते. तुम्हाला माहितीच असेल की डिलिव्हरी झाल्यानंतर मी मम्मीकडे गेले होते. तिकडे मी 4-5 महिने होते आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या घरी आले. आता म्हणजे झाले 1-2 महिने झाले मी घरी येऊन, पण मी ब्लॉग काय केला नव्हता. तर आज मला वाटलं की ब्लॉग करावं परत स्टार्ट. आणि तर मी आले घरी आणि तुम्ही लास्ट माझा व्हिडिओ बघितला असेल की मला वाटतं बहुतेक पाचवी पुजलेला लास्ट माझा व्हिडिओ असेल बाळाचा. तर बाळ पण आपलं 6 महिन्याचं झालेलं, म्हणजे सहावा महिना चालू आहे बाळाला. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेल तुम्हाला की माझं घरातलं रुटीन कसं आहे, मी दोघांना कशी सांभाळते आणि कसं काय दिवसभरामध्ये घडते. तर चला आपण ब्लॉगला स्टार्ट करूया. ते नाही खाणार. आहा आहा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. <laughs> काय खायचं ते खायचं? भाता पण खायचा भाता. तर चला, आपलं बाळ तर झोपलेलं आहे आणि रिदिशा खेळते. तर बाळ झोपले तोपर्यंत मी माझ्या कामं आवरून घेते. मला अजून स्वयंपाक करायचा आहे, घरातली कामं आवरायची, म्हणजे सगळंच काम राहिले. फक्त मी चहा घेतला आहे, नाश्ता पण नाही केला, बाकी काय. तर बाळ झोपले आपलं आणि आता मी घेते आवरायला पटकन. तर रिदिशा आहे, रिदिशा तर खूप त्रास देते मला, है ना पिल्लू? तू त्रास देते का मला? त्रास देते का मला तू? नाही देत मला त्रास जास्त ती, है ना? बेबी सारखं रडत असतं ना, म्हणून मम्मा बेबी रडत असतं ना सारखं, त्याच्यामुळं मला हिच्याकडे लक्ष देता येत नाही ना जास्त. थोडंसं दुर्लक्ष होतं तिच्याकडे आत्ता, त्याच्यामुळं ते कारण लहान आहे म्हणून, है ना?
ती पण काही एवढी मोठी नाही, पण तरी एकटीच खेळत असते, तसं काही त्रास देत नाही मला. माझं बाळ लय हुशार आहे. हो, माझं गुड्डू लय हुशार आहे ती. हां, कुठे चालला, कुठे चालला बघू. <laughs> चला, अजून गेले. ए, बाहेर नाही जायचं मम्मा, बाहेर नाही जायचं. तर चला, मी आवरते आणि तुम्ही पण ब्लॉग एंडपर्यंत बघा, स्किप नका करू बिलकुल पण. तर चला. कोण हसतंय, कोण हसतंय? सोनू, सोनू हसते का माझी? हां, खा. ए, छी. हे मी सॉन्ग लावलं तर कसलं नाचतंय माहिती का? हो माझं बाबडू. हे पडशील ना, पडशील ना, नको ना उतरू. खाली नको उतरू, पडशील ना अगं. कोण आले का? ती साक्षी आली का? ओ ज्यूसवाले, ज्यूसवाले सरका जरा. ओ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं का गोरे साहेब. झाला तयार? बघ इकडं आम्हाला पण दाखव. हा, या मस्त थंड. घरात माझ्या पसारा किती आहे बघा आत्ता. आणि आवरल्यानंतर सगळ्यांना असं वाटतं की काय हिला काम असतं. सगळं तर आवरलं व्यवस्थित आहे, नीटनेटकं जिथल्या तिथं नाही का जाग्यावर. सगळं एवढा पसारा आहे घरात, पण आवरल्यानंतर खरंच सगळ्यांना असं वाटतं की हिला म्हणजे मला काही काम असतं काही नसतं, दोन तर बाळ आहे तुला, म्हणजे तुला आणि तुम्ही दोघंच आहे, तुमचं किती का असणार आहे काम. आणि पण मला माहिती की माझ्या दिवसभर काय काम असतं काय नाही. ह्यांना सांभाळून घरातलं काम आणि स्वयंपाक सगळं करणं किती अवघड आहे हे तुम्हाला. हो हो हो, ह्याची पण झोप मोड झाली आता यायला.
ह्याला खाली ठेवलं, खाली टाकलं होतं. हिने काय केलं, ते पालतं पडतंय आता, तर ते पालतं पडलं त्याच्या अंगावर जाऊन बसती ही पोरगी, ही आगाऊ पोरगी त्याच्या अंगावर जाऊन बसती. आणि ह्याला रडायला नुसतं कारण पाहिजे, नुसतं कारण पाहिजे ह्याला रडायला. खाली पण टाकता येत नाही, वर पण टाकता येत नाही. वर टाकलं की ही वरती येती, हे खाली पडायची भीती वाटती. आणि खाली टाकलं की पालतं पडतंय आणि त्याच्या अंगावर जाऊन बसते ही पोरगी. हसती का हसती तू? बेबीच्या अंगावर जाऊन बसतात का असं? हा ए टकल्या, हा हा? चला जेवण करायचं आता, चला चला चला. नाही नाही जेवायचं नाही तुला, चला बाकीचं घेते आवरून आता. काय आता बघितलं का, हे असं चालू असतं. तू त्याच्या अंगावर बस म्हणजे ते तुझी केस ओढतात मग असे. बघितलं भांडण आतापासून सोड. तसं नाही कर, नाही नाही मम्मा नाही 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 बाय, ते त्याला नाही कळत पिल्लू. बरं नाही मग म्हणजे शोना आत्तापासूनच भांडणं आहे. माझं तर डोकं असं किर होतंय ना, काय करू, काम करता येत नाही, लक्ष द्यायला लागतं सारखंच सारखंच यांच्याकडं, दोघांकडं. ए आगाव पोरगा, हा दीदी आहे ना ती, दीदीची केस ओढतात का पिल्लू? हा दीदीची केस ओढतात? हम्म? हा ओरडा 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 ओरडा, अजून ओरडा ओरडा, अजून काम करून देऊ नका काहीच. हा हा? त्याची झोप बघितलं काही असं ते पालतं पडलं की त्याच्या अंगावर अगं कसं बसती मम्मा तू? काम करू का नको मी सांग बरं, सांग बरं, काम करू का नको? त्याला खेळू दे ना एकट्याला तसं. हा अगं ते छोटे आहे बाबा, त्याच्या अंगावर नाही बसायचं, त्याच्या अंगावर नाही बसायचं. येड आहे का तू? येड आहे का? हा त्याच्या अंगावर नाही बसायचं तसं, त्याला खेळू दे ना एकट्याला. तू त्या गाडीत बस चल, त्या वॉकरमध्ये बस चल, वॉकरमध्ये बसायचं. हा त्याच्यात बसून खेळ तू, त्याला एकट्याला खेळू दे बरं खाली तसं. पडशील त्याच्या अंगावर. इकडं. बसा. ते पालतं पडते ना त्याच्या अंगावर जाऊन बसते येडा पोरगा. हा तुम्ही खेळा असं. अरे बाबू थांब, तुझं खेळायचं देते तुला. जरा. हा तर रडायचं नाही, मम्माला काम करू दे ना, काम करू दे ना. तू पण तिथं बसून खेळा पिलू, उतरू नको खाली बिलकुल. हा बाळाजवळ जाऊ नको मम्मा. बाळाला खेळू दे. काय झालं रडायला तुला? तू पालतं पडतो आणि सारखं रडतो, मग तुला सारखं सरळ करत बसायचं आहे ना? काम सोडून तुला सारखं सरळ करायला यायचं आहे ना मम्मा? हा, म्हणजे सोनाला काय झालं रडायला? गुड्डूला काय झालं माझ्या? हा, झोप आली? झोप आली का माझ्या? आता मी तिचं जेवण लावलंय आणि बसले आता. हे एक इकडं असा त्रास देतंय. हे खोलायचं, त्यातलं सगळं सामान बाहेर काढायचं, मग सगळं परत आत ठेवायचं. कुणी? मी. पसारा कुणी करायचा? कुणी करायचं पसारा? आणि हे बारक्याचं तर वेगळंच चालू असतं. त्याचं वेगळंच चालू असतं. पालतं पडायचं, पालतं पडलं की सरळ होता येत नाही, मग रडायचं. मग रडलं की कोणतरी येतंय सरळ करायला त्याला. हा, झोपलं होतं चांगलं, पण आता काही काम करून नाही द्यायचं. मला नाही वाटत काय काम करून देईल. असा आवाज काढतो ना, असं वाटतं की एखाद्याला वाटेल की रडतंय, असं ओरडते. काय टाकलो टाकू, हाय टाकू, हाय टाकू, हाय टाकुली, हाय टाकुली, बा बा. धरा, रडू नका पण मला आवडत. हा, रडू नका म्हणलं की रडायचं लगेच. हा, बसायचं आहे ह्याला सारखं मांडी घेऊन बसायला लागतं. सवय झाली त्याला आता मांडीवरची, म्हणून खाली बसत नाही. आणि मग दिवस दिवसभर त्याला मांडीवर घ्या, घरातली कामं होत नाही, काय नाही. मग संध्याकाळचा स्वयंपाक करायचा असतो, हिला चारायचं असतं. तिच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं माझं खाण्यापिण्यासाठी, कारण दुसरं कोण नाहीच आहे ना घरात की ह्याला घेऊन बसन आणि मग मी बाकीची माझी कामं करेन, असं कोण नाही आहे. हां.
काय देऊ? बेबीला देऊ? तिथं जागा नाही ना मम्मा बेबीला बसायला. बेबीला बसायला जागा नाही. टाकलं. राहू दे, राहू दे, पडशील. राहू दे, मी घेते. तिचं एवढं लक्ष असतं ना बाळाकडं. ते पालतं झालं की त्याला सरळ करायला जाती. परत त्याचं काय असं पडलं पडलं ना खेळणी तर ते घेती, त्याला देती. लय हुशार आहे माझं बाळ, लय हुशार आहे. कोण हुशार आहे? मी कोणाची आहे मम्मा? अय्या. मी कोणाची आहे? मी कोणाची आहे? तुझी नाही आहे? तुझी नाही आहे? बेबी कोणाचं आहे? बेबी, बेबी कोणाचं आहे? बाळ, बाळ कोणाचं आहे? बाळ कोणाचं आहे? माझं आहे? तुझं आहे? काय करायचं ह्याच्या आवाजाला? काय करायचं तुझ्या आवाजाला? तू केवढा आहे, तुझा आवाज केवढा आहे? हा, सांग बरं. दिवसभर नुसता असाच आवाज असतो नुसता. हा, धर ना, खेळ ना मग. आवाज नको ना करू रे. रड नको नको, ते नाही, ते नाही. त्याला खेळू दे, तू खेळ. ते ना तसं काढून टाकायचं नाही रे दिशा. दे इकडं बाळा. तू दुसरं घे बरं खेळायला, इकडे देते. पिलो. ए पोलगी, ए खेळणी. पोलगी दिसते पोलगी, ई पोलगी दिसते पोलगी. इकडे बघ. पिलू, इकडे बघ, बेबीने काय घातलंय. तू का पसारा काढती बरं? तो नको काढू, ते सगळं ठेवू, राहू दे. बेबीने बघ काय घातलंय. यू.
काय घातलंय बेबीनी? छान छान दिसतं का बेबी? बेबी छान छान दिसतं. काय घातलंय का बा? नको काढू, राहू दे. नको काढू, राहू दे. अगो बाई. चला नाव नाव करायला चला. ए बिलू चला, नाव नाव करायची का? ए गंदा पोरगा, गंदा पोरगा आहे का? नाव नाव करायला चला, चला पटकन चला. बाळाला घालू नको, काढू अगं लागल, नको ना, राहू दे राहू दे. बॉ कर त्याला, बॉ बॉ कर, पिकाबू कर, पिकाबू. हा पिकाबू कर ना, पिकाबू. हा करा, हा करा. हा हा कशी छान छान दिसत. जा आरशात जाऊन बघा. छान दिसतंय ना? कशी दिसतंय? कसे बघतो तू, कसे बघतोय आरशात? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. ती खेळायला आली ना तुझ्यासोबत? तसं नाही करायचं, खेळ तिच्यासोबत. तसं ओढायचं नाही ना रिदिशा, तसं ओढायचं नाही, खेळ तिच्यासोबत. हा खेळ. तर आता जेवले, रिदिशाला चारलं आणि आता बाळ झोपले मग अशीच. पण तरी पण अधूनमधून सारखं उठते, कारण रिदिशाचा आवाज येतो खेळताना, परत काम करते ते भांड्याचा आवाज, ह्याचा त्याचा आवाज येतोय, बाहेर पाणी आलंय ते मोटरचा आवाज येतोय, तर त्या आवाजाने उठते सारखंच, पण झोप होते त्याला.
त्याचे नखं काढायचे आता, खूप वाढलेत त्याचे नखं. नखं काढते आता आणि मग बाकीच्या कामावर तरी दिशाला आंघोळ घालते. चला आंघोळीला. कसं आंघोळीला चला. तोंडाला काय केलंय बघितलं का? मगाशी काय केलं, पेनाने हातावर तिने पूर्ण असं तिच्याच हाताने काढलं पेनाचं सगळं. आणि नंतर ते पाणी पिते त्या बॉटलमधलं पाणी घेतलं, हातावर टाकलं, हात असे चोळले, आपण तोंड कसं धुतं तसं पूर्ण असं चोळलं. मग ते फुल हातावर काढलं होतं ना पेनाचं, ते पूर्ण ती शाई सगळी तोंडाला लागली आहे. ब्ल्यू ब्ल्यू दिसत असं दिसतंय का हे इकडं सगळी शाई लागली. आता तिला आंघोळ घालायची आहे म्हणून मी काय नाही बसले शांत. आंघोळ घालताना पण ती रडणार, रडतीच थोडंसं, त्याच्या आवाजाने ते बारकं उठल म्हणून मी थांबले जरा. मग आता बारकं उठल्यावर घालायचं म्हटलं तरी पण ते रडत राहणार, मग कसं घालणार, हा पण प्रॉब्लेम आहे. मग बघू आता ते झोपले तोपर्यंत घेते तिला घालून. नाही नाही रडायचं नाही मम्मा बिलकुल. पाणी येईल आता, पाणी पण भरायचं. चला पुढं आपण कामाला लागू. बाळ झोपले तोपर्यंत त्याची नखं काढून घेते. खूप नखं वाढलेत त्याचे, कारण उठल्यावर तर ते काढून देणार नाही, मग आता झोपल्यावरच काढायला लागणार त्याचे. ते झोप येते तोपर्यंत घेते काढून त्याची नखं. तू बाहेर जायचं नाही हं मम्मा, इथंच बस. खाली बस. गुड्डू तुझी फ्रेंड आहे ना? फ्रेंड आहे ना तुझी? चल चहा प्यायला. बिस्किट आहे ना? काय पाहिजे मॅडम? बनपाव. बनपाव क्रीमवाला.
फायनल.
चला चहा प्यायला या सगळ्यांनी संध्याकाळचा चहा. साक्षी पण चहा पिते ना तू? काय परी तुला काय खायचं?
काय खाणार?
काय खायचं बाळा?
का?
चला या, काय काय खायचं चहा सोबत सगळ्यांनी काही पण खावा. बिस्किट आहे, पाव भरून कुछ भी खाओ. काय खाली काय?
कोणाची गाडी आहे? दादाची गाडी ना त्या बाळाची. हं? तुझी आहे? तुझी गाडी कुठे आहे? तुझी गाडी कुठे आहे? तिकडे आहे ना घरी? तिकडे आहे ना घरी गाडी तुझी? कुठे आहे? तिकडे आहे ना घरी? ते नाही, ते नाही, ते नाही, आपलं नाही. ठीक टाकली घरी आणू.